तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News. पांढरी खानमपूर गावातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी एक नवीन वैद्यकीय सुविधा म्हणून सागर क्लिनिक आणि अल उमर मेडिकल्स या आरोग्य केंद्राचे भव्य उद्घाटन गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन doctor Kaustubh Patil, M B B S, M D medicine, Kalpataru hospital, Anjangaon यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार गजानन लवटे, दर्यापूर विधानसभा क्षेत्र, तसेच डॉक्टर अमिनुल्ला खान आणि डॉक्टर साकिब शेख, जनरल फिजिशियन उपस्थित होते. या प्रसंगी पांढरी खानमपूर व अंजनगाव सुर्जी परिसरातील मान्यवर, राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, उद्योग जगतातील प्रतिनिधी तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर मोहम्मद शहजाद अब्दुल सत्तार यांना गावकऱ्यांकडून आणि उपस्थित मान्यवरांकडून हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. डॉक्टर शहजाद हे अंजनगाव सुर्जी येथील रहिवासी असून त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात B A M S, Bachelor of Ayurvedic Medicine and Surgery ही पदवी संपादन केली आहे. त्यांनी पांढरी खानमपूर येथे मामराबाद जिल्हा परिषद शाळेसमोर जनतेच्या सेवेसाठी सागर क्लिनिक आणि अल उमर मेडिकल सुरू करून ग्रामीण भागातील आरोग्यसेवेचा नवा अध्याय लिहिला आहे. या क्लिनिकच्या माध्यमातून नागरिकांना आरोग्यविषयक सर्वसाधारण तसेच आपत्कालीन सुविधा उपलब्ध होणार असून या नव्या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. जावेद शाह, Anjangaon Surji News.
आज दर्यापूर मतदारसंघातील अंजनगाव मधील गाव म्हणजे पांढरी या छोट्याशा गावामध्ये एवढी मोठी म्हणजे आपलं सागर क्लिनिक म्हणजे आमचे डॉक्टर शहजाद म्हणून यांनी जो इथं या लोकांवर, या परिसरातील परिसरातील लोकांवर विश्वास केला आणि इथं एवढी मोठं म्हणजे यांचे जे त्यांनी डिग्री हासिल केलेली आहे त्याचा इस्तेमाल एवढ्या छोट्याशा गावात किंवा लोकांची सेवा करण्यासाठी त्यांनी त्याच्या त्यांच्या डिग्रीचा म्हणजे भरपूर उपयोग करण्यासाठी त्यांनी इथं दवाखाना आणि छोटंसं मेडिकल टाकलं आहे. मी त्यांना या माध्यमातून दर्यापूर मतदारसंघाचा आणि अंजनगाव मतदारसंघाचा आमदार म्हणून मी शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्या हाताला म्हणजे यश यश मिळो, उनको बहुत बहुत शुभकामना मैं देता हूँ और वो इससे भी आगे उनकी तरक्की करे, ये मैं उनको शुभेच्छा देता हूँ.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.